नमस्कार मित्रांनो, GR scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण सामान्य प्रशासन विभाग, महाराष्ट्र शासन यांचा अत्यंत महत्त्वपूर्ण GR दिनांक 18 जानेवारी 2025 रोजीचा महत्त्वाचा GR आहे. तो म्हणजे राज्यातील विविध जिल्ह्याचे पालकमंत्री यांची नियुक्ती करण्याबाबत. बघा बघा डिटेलमध्ये GR पाहूयात. महाराष्ट्र राज्याचे माननीय मंत्री आणि माननीय राज्यमंत्री यांची राज्यातील जिल्ह्याचे पालकमंत्री व सहपालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्याबाबत शासन निर्णय. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री व राज्यमंत्री यांची पुढील तक्त्यातील स्तंभ 2मध्ये नमूद जिल्ह्याचे पालकमंत्री, सहपालकमंत्री म्हणून उक्त जिल्ह्याच्या नावासमोर स्तंभ 3मध्ये निर्दिष्ट केल्याप्रमाणे याद्वारे नियुक्ती करण्यात येत आहे. बघा, जिल्हा आणि त्यांचे पालकमंत्री. गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. ठाणे जिल्ह्याचे मुख्य पालकमंत्री आहेत सन्माननीय एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री. मुंबई शहर एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अजित पवार, उपमुख्यमंत्री. आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री पण तेच आहेत, अजित पवार. नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे. अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री पण तेच आहेत, चंद्रशेखर बावनकुळे. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत राधाकृष्ण विखे पाटील. वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री आहे सन्माननीय हसन मुश्रीफ. सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत चंद्रकांत दादा पाटील. नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गिरीश महाजन. पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गणेश राम नाईक. जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत गुलाबराव पाटील. यवतमाळ जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संजय राठोड. मुंबई उपनगर या जिल्ह्यासाठी दोन पालकमंत्री आहेत. मुख्य पालकमंत्री आहेत आशिष शेलार आणि सहपालकमंत्री आहेत मंगल प्रभात लोढाजी. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत उदय सामंत. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत जयकुमार रावल. जालना जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत श्रीमती पंकजा मुंडे. नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अतुल सावे. चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत अशोक उईके. सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत शंभूराज देसाई. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आदिती तटकरे.
लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत शिवेंद्र सिंग भोसले. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत माणिकराव कोकाटे. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत जयकुमार गोरे. हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत नरहरी झिरवाळ. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संजय सावकारे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत संजय शिरसाट. धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत प्रताप सरनाईक. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत मकरंद जाधव पाटील. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत नितेश राणे. अकोला जिल्हा पालकमंत्री आकाश फुंडकर. गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत बाबासाहेब पाटील. कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, दोन पालकमंत्री आहेत. मुख्य पालकमंत्री आहेत प्रकाश आंबेडकर आणि सहपालकमंत्री आहेत माधुरी मिसाळ. गडचिरोली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आशिष जयस्वाल सहपालकमंत्री आणि वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत पंकज भोयर आणि शेवटी परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आहेत श्रीमती मेघना बोर्डीकर. बघा, आजच्या तारखेचा हा शासन निर्णय आहे. महाराष्ट्रातील तब्बल 37 जिल्ह्यासाठी या ठिकाणी सन्माननीय मंत्री तसेच राज्यमंत्री महोदय यांची त्या त्या जिल्ह्यांना पालकमंत्री म्हणून आजच्या दिवशी पालकमंत्री म्हणून नियुक्ती केलेली आहे. मित्रांनो, हा तुम्हाला GR पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करून हा GR तुम्ही डाउनलोड करू शकता. मित्रांनो, अशाच प्रकारचे शासन निर्णय, परिपत्रके, गॅझेट्स, शासनाचे नियम व कायदे इत्यादीविषयी माहिती मिळवण्यासाठी GR scanner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे.